नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
अहिल्यानगरमधील सर्व नदीवरील नाल्यांवरील सिमेंट काँक्रीटचा पूल बांधण्याची मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करून माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेबांशी चर्चा करून जिल्हाध्यक्ष श्री उमाशंकर यादव यांनी निवेदनात म्हटले आहे. यावेळी प्रदेश महासचिव डॉक्टर हुलगेश चलवादी, प्रदेश सचिव रामचंद्र जाधव, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा प्रभारी सुनील ओहोळ, जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, जिल्हा महासचिव राजू शिंदे, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, शहर अध्यक्ष फिरोज शेख, महिला जिल्हाध्यक्ष अंजुम शेख, प्रकाश अहिरे इत्यादींसह जिल्ह्यातील बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमाशंकर यादव म्हणाले की आपल्या अहिल्यानगरमधील सर्व नदीवरील नाल्यांवरील लोखंडी सिमेंट काँक्रीट पूल ब्रिज आरसीसी कन्सल्ट करून स्टेबिलिटी प्रमाणपत्र व सुरक्षा प्रमाणपत्र तपासून जनतेस प्रसिद्ध करणे. गेल्या अनेक दिवसापासून देशामध्ये अनेक ठिकाणी पूल ब्रिज कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. त्यामुळे निष्पापी जनतेचा मृत्यू होत आहे. या सर्व बाबीला प्रशासन जबाबदार आहे. तरी भविष्यात अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्याकरिता व जीवितहानी न होण्याकरिता आपल्यामार्फत आर सी सी कन्सल्टंटमार्फत आपल्या जिल्ह्यातील पूल व ब्रिज तपासून जनतेच्या सुरक्षेकरिता वर्तमानपत्रात प्रसिद्ध कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.